भारतीय वायुदलाच्या स्थानकाला धोका निर्माण करणाऱ्या हजरत पीर मामू भांजे दर्गा ट्रस्टचे विस्तारित अनधिकृत बांधकाम आणि पर्यावरणासह वन्यजीवांचं अस्तित्व धोक्यात आणणाऱ्या येऊरमधील अनधिकृत बांधकामांवर कारवाई होऊ नये यासाठी कोण दबाव आणतोय, असा प्रश्न उपस्थित करत आमदार केळकर यांनी तातडीनं निष्कासन कारवाई करण्याची मागणी अधिवेशनात केली. बोरिवलीच्या संजय गांधी अभयारण्य हद्दीतील हजरत पीर मामू भांजे दर्गा ट्रस्टनं केलेल्या अनधिकृत बांधकामाबाबतच्या लक्षवेधीवर बोलताना आमदार संजय केळकर यांनी वनविभाग आणि पालिका प्रशासन यांच्या हेळसांडपणाबाबत नाराजी व्यक्त केली आहे. मामू भांजे दर्गा ट्रस्टनं 550 चौरस मीटरहून अधिक क्षेत्रफळावर विस्तारित बेकायदा बांधकाम केले. 5 जुलै 2023 रोजी वनविभागानं 8 दिवसात ही बांधकाम हटवण्याबाबत ट्रस्टला लेखी बजावलं होतं. विशेष म्हणजे या विस्तारित अनधिकृत बांधकामामुळे जवळील भारतीय वायुदलाच्या स्थानकाला देखील धोका पोहोचत असल्याची बाब वायुदल प्रशासनानं वनविभागाच्या निदर्शनास आणून दिली होती. कायदा सुव्यवस्था आणि राष्ट्रीय सुरक्षेचा प्रश्न उपस्थित होऊनही वनविभागानं वेळीच त्यावर कारवाई केली नसल्याची बाब केळकर यांनी सभागृहाच्या निदर्शनास आणून दिली. या प्रकरणी किती दिवसात निष्कासनाची कारवाई करण्यात येईल, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. या अनधिकृत बांधकामाबरोबरच येऊर परिसरात बेकायदेशीरपणे बंगले, हॉटेल्स, धाबे, लॉन्च उभारण्यात आले असून पर्यावरण आणि वन्यजीव साखळीला धोका निर्माण झाल्याचं केळकर यांनी सांगितलं. याबाबत दरवेळेला अधिवेशनात चर्चा होते, कारवाईचे निर्देश दिले जातात, पण कारवाई होत नसल्याची खंत त्यांनी व्यक्त केली. त्यामुळे हजरत पीर मामू भांजे दर्गा ट्रस्ट आणि येऊरमधील बेकायदा बांधकामं यांच्यावर कारवाई होऊ नये यासाठी कोण दबाव टाकतोय, असा प्रश्न उपस्थित करत केळकर यांनी स्थानिक प्रशासनाच्या भूमिकेवरही संशय व्यक्त केलाय.